नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यातील चौथा पाठ भारतातील न्यायव्यवस्था या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये एक प्रश्न आलेला आहे जो मला महत्त्वाचा वाटला, तर त्याचा आपण सविस्तर उत्तर बघितलेलं आहे आणि त्यानंतर आपण स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. तर या चॅनलवरती अजून तुम्ही नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर पाहूया, सांगा पाहू या शीर्षकाखालील प्रश्न आहे, राष्ट्रपती एखाद्या महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला का मागतात? उत्तर आहे, राज्यघटना अनुच्छेद एकशे त्रेचाळीस राष्ट्रपतींना दोन प्रकारच्या स्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार देते. एक, कायद्याच्या कोणत्याही प्रश्नावर किंवा सार्वजनिक महत्त्वाच्या वस्तुस्थितीवर जो उद्भवला आहे किंवा जो उद्भवण्याची शक्यता आहे. बी, कोणत्याही पूर्व घटना संधी, सहमती, करार, प्रतिबद्धता, सनडोर इतर तत्सम साधनामुळे उद्भवलेला कोणत्याही विवादावर. पहिल्या स्थितीत सर्वोच्च न्यायालय आपले मत देऊ शकते किंवा नाकारू शकते, पण दुसऱ्या स्थितीत सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपतींना आपले मत दिले पाहिजे. दोन्ही स्थितीत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेले मत केवळ विचारार्थी आहे आणि न्यायालयीन निर्णय नाही. राष्ट्रपतींना ते बंधनकारक नाही, ते त्या मताचे अनुसरण करू शकतात किंवा करू शकत नाहीत. भारताचे सर्वोच्च न्यायालय कायद्याच्या किंवा वस्तुस्थितीच्या बाबतीत राष्ट्रपतींना तेव्हाच सल्ला देते जेव्हा राष्ट्रपती असा सल्ला मागतात. तर आता बघूया स्वाध्याय. यामध्ये पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामध्ये एक, कायद्याची निर्मिती रिक्त स्थान करते. या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, अ कायदेमंडळ, ब मंत्रिमंडळ, क न्यायमंडळ आणि ड कार्यकारी मंडळ. तर याचा योग्य पर्याय आहे अ कायदेमंडळ. दुसरा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक रिक्त स्थान करतात. अ प्रधानमंत्री, ब राष्ट्रपती, क गृहमंत्री आणि ड सरन्यायाधीश. तर यातील योग्य पर्याय आहे ब राष्ट्रपती. दुसरा प्रश्न आहे, संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये एक, न्यायालयीन पुनर्विलोकन.
उत्तर आहे, संविधानातील कोणत्याही तरतुदीचा भंग करणारा कायदा किंवा कृती न्यायालयाच्या लक्षात आली तर तो कायदा आणि ती कृती बेकायदेशीर ठरवत रद्द करण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. न्यायालयाच्या या अधिकाराला न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार असे म्हणतात. संविधानाचे संरक्षण करण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी न्यायालयावर असते. देशाचा मूलभूत कायदा म्हणून संविधानाची ओळख आहे. या कायद्याचा भंग होईल किंवा त्याचा विरोध होईल असा कोणताही कायदा संसदेला करता येत नाही. तसे झाल्यास न्यायालय त्याच्या पुनर्विलोकन अधिकाराचा वापर करू शकते. दुसरा आहे जनहित याचिका. याचं उत्तर, सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी जनतेच्या वतीने न्यायालयात दाखल करण्यात येणाऱ्या याचिकेला जनहितार्थ याचिका असे म्हटले जाते. समाजातील दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांना कायद्याचे संरक्षण देण्यासाठी अशी याचिका दाखल करण्यात येऊ शकते. सार्वजनिक प्रश्न सोडविण्यासाठी नागरिक, सामाजिक संघटना किंवा बिगर शासकीय संघटना संपूर्ण जनतेच्या वतीने न्यायालयात जनहितार्थ याचिका दाखल करू शकते. तिसरा प्रश्न आहे टिपा लिहा. त्यामध्ये एक, दिवाणी व फौजदारी कायदा. यामध्ये आपण दिवाणी कायदा म्हणजे ते काय बघूया. व्यक्तीच्या हक्कावर गदा येत असेल तर त्यांचे संरक्षण करण्याकरिता जे कायदे तयार करण्यात आले आहेत ते कायदे म्हणजेच दिवाणी कायदे होय. उदाहरणार्थ जमिनीसंबंधीचे वाद, भाडे करार, घटस्फोट इत्यादी. संबंधित व्यक्तीने न्यायालयापुढे याचिका दाखल केल्यानंतर न्यायालय त्यावर निर्णय देते. दुसरं बघूया फौजदारी कायदा. गंभीर स्वरूपाचे गुन्हे फौजदारी कायद्याच्या आधारे सोडवले जातात. उदाहरणार्थ चोरी, घरफोडी, हुंड्यांसाठी छळ, हत्या इत्यादी. या गुन्ह्यांबाबत प्रथम पोलिसांकडे माहिती अहवाल दाखल केला जातो. पोलीस त्याचा तपास लावतात आणि नंतर कोर्टात खटला दाखल होतो. गुन्हा सिद्ध झाल्यास शिक्षेचे स्वरूप गंभीर असते. दुसरं आहे न्यायालयीन सक्रियता. याचं उत्तर, गुन्हा घडला तरच एखाद्या प्रकरणात न्याय करणे किंवा निकाल देणे इतकीच भूमिका आता न्यायालयाची राहिली नसून समाजातील दुर्बल घटकांना संरक्षण देण्याचे कामही न्यायालय करत आहे. यालाच न्यायालयाची सक्रियता असे म्हटले जाते. एखादा वाद न्यायालयाकडे गेला तर तो सोडविण्याची पारंपरिक जबाबदारी न्यायालय पार पाडतच आहे. सोबतच गेल्या काही दशकांपासून न्यायालय आता संविधानातील न्याय समतेची उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत आहे. समाजातील दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांना कायद्याचे संरक्षण देण्याचा प्रयत्न न्यायालयाने केला आहे. त्यासाठी जनहितार्थ याचिकेच्या माध्यमातून न्यायालय कार्य करत आहे.
चौथा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, समाजात कायद्यांची गरज का असते? याचं उत्तर, नागरिकांचे स्वातंत्र्य, समता, न्याय आणि लोकशाहीतील त्यांचे अधिकार अबाधित राहावे याकरिता व्यक्ती व्यक्तीमध्ये मतभेद झाल्यास त्यातून संघर्ष न होता योग्य मार्ग निघावा. हे संघर्ष विकोपाला गेले तर देशाचे सामाजिक स्वास्थ्य खराब होऊ शकते. म्हणून असे न होण्यासाठी समाजात कायद्यांची गरज असते. कायद्यापुढे गरीब, श्रीमंत, प्रगत, अप्रगत, स्त्री, पुरुष सर्वच समान असतात. त्यामुळे व्यक्तीच्या म्हणजेच पर्यायाने समाजाच्या स्वातंत्र्यावर गदा येत नाही. कोणत्याही गटाची किंवा व्यक्तीची दडपशाही किंवा हुकुमशाही निर्माण होत नाही. दुसरा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाची कार्य स्पष्ट करा. त्यामध्ये एक, नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण करणे व त्यासाठी आदेश देणे. दोन, कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयांचा तसेच स्वतः दिलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करणे. तीन, संघराज्याचे न्यायालय या भूमिकेतून केंद्र शासन व घटक राज्ये यांच्या आप आपसातील तंटे सोडवणे. चार, सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या प्रश्नांवरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास सल्ला देणे. तिसरा आहे, भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहेत? उत्तर आहे, न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात, त्यामुळे राजकीय दबाव दूर ठेवता येतो. न्यायाधीशांना सेवा शाश्वती असते. क्षुल्लक कारणासाठी अथवा राजकीय हेतूने त्यांना पदावर दूर करता येत नाही. न्यायाधीशांच्या कृतीवर, निर्णयावर व्यक्तिगत टीका करता येत नाही. न्यायालयाचा अवमान करणे हा सुद्धा एक गुन्हा असून त्यासाठी शिक्षा होते. संसदेला न्यायाधीशांच्या वर्तनावर चर्चा करता येत नाही. या सर्व तरतुदीमुळे अयोग्य टीकेपासून न्यायाधीशांना संरक्षण तर मिळतेच, पण त्याचबरोबर न्यायमंडळाचे स्वातंत्र्यही अबाधित राहते. पाचवा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. आता या ठिकाणी आपल्याला न्यायमंडळाची रचना दिलेली आहे. अशा प्रकारची आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आकृती दिलेली आहे, तर ती आपण पूर्ण करूया. यामध्ये न्याय न्यायमंडळाची रचना याचे सुरुवातीला तीन प्रकार पडतील, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य आहेत सरन्यायाधीश, उच्च न्यायालयाचे आहेत मुख्य न्यायाधीश आणि जिल्हा न्यायालयाचे आहेत जिल्हा न्यायाधीश. तर अशा प्रकारे आपल्याला हे न्यायमंडळाची रचना पूर्ण करता येईल. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेही तुम्ही नक्की चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.